व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची थोडी धामधूम आठवा. प्रत्येक महिलेच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला खटाखट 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 8,500 रुपये येणार असं कोण बोललं होतं? rahul gandhi. आणि त्यानंतर अखिलेश यानं तिसरी ओढली, प्रियंका गांधी, तो लालू प्रसादचा पोरगा तेजस्वी, या सगळ्यांनी देशभरामध्ये ते 8,500 रुपयांचं आमिष दाखवलं. अनेक हिरवे मतदार त्याला भुलले आणि खूप मोठ्या प्रमाणावर पोलरायझेशन झालं आणि त्या खटाखट खटाखट खटाखटच्या चक्करमध्ये मतदान झालं आणि जे भाजप 400 पार जाणार होते ते 240 वरच अडकले. सुदैवानं 240 वर अडकले मित्रांनो. आणि narendra modi सरकार आलं. ते येणं अत्यंत गरजेचं होतं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. 2012 आणि 13 या 2 वर्षी भारतीय लष्कराचे वरिष्ठ अधिकारी जनरल्स वारंवार पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची भेट घेत होते आणि त्यांच्याकडे हातपाय जोडून विनंत्या करत होते, अर्जव करत होते की शस्त्र साठा संपलाय, दारुगोळा संपलाय देशात, युद्ध जर झालं तर आपण 3 दिवस सुद्धा टिकणार नाही, करा काहीतरी, करा काहीतरी. नाही केलं काही, काहीही केलं नाही. गनिमत या देशावर रामाची कृपा आहे, ईश्वरी आशीर्वाद आहे, संतांची भूमी आहे, ही साधूंची भूमी आहे, पवित्र भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे. म्हणून या देशामध्ये सत्ता बदल झाला, narendra modi सरकार आलं आणि मग modi सरकारने आतापर्यंत लष्कराची काय काय प्रगती केलेली आहे, कशी कशी केलेली आहे, हे सगळं आपण अनुभवलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान पाकिस्तानने पाठवलेला एकही ड्रोन आपल्या कुठल्याही शहरी भागावर पडला नाही, तर त्यांचे सगळेच्या सगळे ड्रोन आणि मिसाईल हवेतल्या हवेत आपण पाडलेत. S-400. यातूनच दिसून येतं की भारतीय लष्कर किती सक्षम होत चाललेला.
आता Bihar निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील rahul gandhi आणि लालू प्रसाद यादवचा तो बावळट मुलगा तेजस्वी यादव यांनी पुन्हा एकदा खटाखट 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 सारखी मोहीम सुरू केलेली आहे. नेमका काय प्रकार आहे आणि बिहारच्याच एका तरुणानं याची कशी पोलखोल केलेली आहे आणि rahul gandhi याला कसं तोंडावर आपटवलं आहे हे आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला आणि त्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर पुन्हा एकदा मनापासून हात जोडून नम्र विनंती आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्रभरातून खेड्यापाड्यातून खूप गरजू गोरगरीब असे रुग्ण आणि त्यांचे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत असलेले, ज्यांच्या खिशात जेवायला देखील पैसे नाहीत असे नातेवाईक आहेत. एक चक्कर मारून बघा वाटले असतं तिथे हाल बघवत नाहीत त्या लोकांचे. आपण त्यांना दैनंदिन गरजेच्या वस्तू पुरवतोय, जेवण पुरवतोय, निवासाची व्यवस्था आणि औषधांची व्यवस्था करतो. मोहीम आपली सुरू आहे, काम आपलं सुरू आहे, निधी संकलन सुरू आहे. आपण यंत्रणेमध्ये थोडे कमी पडतोय, निधी संकलनामध्ये थोडे कमी पडतोय. पुन्हा पुन्हा प्रत्येक व्हिडिओमधून वारंवार विनंती आहे, ज्याला ज्याला जे जे शक्य आहे ते कृपया करा. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय अवश्य द्या मित्रांनो. ही काळाची गरज आहे. दिल्यानंच वाढतं प्रेम, समाधान आणि मान सन्मान. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या गरजूंची मदत करण्यासाठी पुढे आहे. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची पावती बनवून आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवताय. MAHA PRAPANCH यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जी केवळ 89 रुपयांपासून आहे, म्हणजे या सगळ्या उपक्रमांना हातभार लागेल. आता बघूया बिहारच्या तरुणाने rahul gandhi यांच्या एका ठोकरट स्कीमची कशी पोलखोल केली.
ये देखिए पोस्टर लगा हुआ है और ये पोस्टर पे क्या लिखा हुआ है? घर घर अधिकार, कमाई, दवाई, पढ़ाई और सामाजिक न्याय। आप देख लिए। अब यहाँ देखिए, हर परिवार को सालाना 28 लाख, इसको देखिए, इसको दहलाइए, इकाई दहाई सैकड़ा हजार 10,000 लाख 10 लाख, यानी 28 लाख हर परिवार को सालाना। अब आप बताइए कि rahul gandhi जी या इंडी गठबंधन के कोई भी नेता बताए कि हर परिवार को 28 लाख ही कैसे देंगे, ये तो पहले बताएं। और दूसरा चीज, एक चीज और दिखाते हैं, इधर आइए, एक चीज और दिखाते हैं आपको। यहाँ देखिए, ये कांग्रेस पार्टी का ही पोस्टर है। यहाँ देखिए, इकाई दहाई सैकड़ा हजार 10,000 लाख 10 लाख, 25 लाख तक का मुफ्त इलाज। तो ये 28 लाखवा में से 25 लाख के मुफ्त इलाज करेंगे।
इनका देख लिए कि क्या कर रहे हैं। सोचिए, अभी इलाज के लिए हर साल 25 लाख रुपया किसी को कहां से देंगे, पहले ही बताइएगा। अब इस प्रकार के झूठ जो है और इस प्रकार का जो स्थिति है वो ये लोग पैदा करते हैं और झूठ फैलाते हैं। तो इन लोगों से सावधान रहिएगा। आप देख लीजिए कि किस प्रकार से ये लोग समाज को दिग्भ्रमित करने का काम करते हैं।
बघितलं, rahul gandhi यांच्या काँग्रेसने बिहारमध्ये प्रचाराच्या दरम्यान भित्तीपत्रकं लावलेत, पोस्टर्स लावलेत, ज्यावर हे म्हणतायत की 28 लाख रुपये प्रतिवर्ष rahul gandhi देणार आहे. कुठून देणार रे बाबा, कुठून देणार? 8,500 रुपये द्यायचे होते यांना, यांनी तशी घोषणा केली, निवडणुका झाल्या, निकाल लागले, त्यानंतर बुरखाधारी महिलांनी काँग्रेसच्या देशभरातल्या अनेक कार्यालयांबाहेर रांगा लावल्या. त्याचं कारण आहे काँग्रेसच्या चाटुकार कार्यकर्त्यांनी पाम्पलेट वाटले होते 8,500 रुपये खटाखटचे. ते पाम्पलेट घेऊन, आधार कार्ड घेऊन, ओळखपत्र घेऊन या सगळ्या बुरखाधारी महिला काँग्रेस कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलनाला बसल्या, आरडाओरडा करू लागल्या, आमचे पैसे द्या म्हणू लागल्या. कुठून देणार होते? तेव्हा सुद्धा ते 8,500 रुपये rahul gandhi कुठून देणार हा एक साधा प्रश्न देशभरातल्या मीडियाच्या कुठल्याही पत्रकाराला विचारावा असा वाटला नाही का? आत्ता सुद्धा बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर rahul gandhi 28 लाख रुपये देणार आहेत प्रतिवर्ष. अरे आणणार कुठून एवढा पैसा? सरकारकडे तरी आहे का इतका पैसा? देशावर सध्या किती कर्ज आहे हे तरी माहिती आहे का rahul gandhiला? Bihar राज्यावर किती कर्ज आहे हे तरी माहिती आहे का? तेजस्वी यादव आणि rahul gandhi ज्या प्रकारे हा फालतूपणा करत आहेत ना, त्यामुळे पोलरायझेशन होण्याची जोरदार शक्यता निर्माण. म्हणजे काय आहे, यांना माहिती आहे आपण या असल्या फुकटच्या स्कीमचं जर प्रलोभन लोकांना दाखवलं तर लोक आपल्याला मतदान करतील. जसं लोकसभेला केलं, खटाखट खटाखट खटाखट. आता अनेक जण म्हणतील की लाडकी बहीण योजना नाही का मध्य प्रदेशमध्ये? यांनी बोंब मारली ना मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना बंद पडली म्हणून. अहो शिवराज सिंग चौहान पुढे येऊन बोलले ना ही योजना बंद नाही आहे. भारतीय जनता पक्षाचे मध्य प्रदेशचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी संजय राऊतांवर मानहानीचा दावा दाखल केलाय, खोटं बोलले म्हणून. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जी लाडकी बहीण योजना चालू आहे त्याचा गेल्या महिन्याचा जो हप्ता आहे तो आता या 4-8 दिवसामध्ये मिळणारी अशी आदिती तटकरे यांनी आत्ताच घोषणा केली ना. ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणींचा तो आता 4-8 दिवसात मिळतोय. ग्राउंडवर काम होत आहे, मिळाले पैसे, हे कुठून देणार होते? आधी 8,500, आता 28 लाख. काय फालतूगिरी चालू आहे ही, मूर्खपणा आहे हा सगळा. गनिमत बिहारच्या त्या तरुणाच्या लक्षात तरी आलं की हे सगळे प्रलोभन आहेत. लोक हळूहळू का होईना सुज्ञ होत चाललेले आहेत, यातच काय ते समाधान आहे बाबा, नाही तर काही खरं नाही या देशाचं. तिकडे दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांनी तोच फालतूपणा केला, हे फुकट ते फुकट, वीज फुकट, पाणी फुकट, बस फुकट. काँग्रेसने कर्नाटकात काय केलं होतं? सेम असेच प्रलोभन दाखवले ना महिलांना, हे फुकट ते फुकट, असं फुकट तसं फुकट, शेतकऱ्यांना हे फुकट ते फुकट, तरुणांना हे फुकट ते फुकट, फुकट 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 अशा घोषणा केल्या. प्रत्यक्षात कर्नाटकमध्ये यांनी काय दिलं? कर्नाटकमधला शेतकऱ्यांचा पैसा, आदिवासींचा पैसा हा सगळा वळता केला ना, ढापला ना सरळ सरळ. जिथे जिथे काँग्रेसची सत्ता आहे तिथल्या तिथल्या सामान्य जनतेचे प्रश्न बघा मित्रांनो, खूप टोकाला गेलेले आहेत. काँग्रेसने देशाचं जितकं वाटोळं केलेलं आहे तितकं वाटोळं जगाच्या इतिहासात कधीच कोणी कोणाचं केलं नसेल. खटाखटच्या नादामध्ये 40 वर आलेली काँग्रेस परत 99 वर गेली. आता Bihar निवडणुकीमध्ये सुद्धा यांना असं वाटतंय की 28 लाख रुपये प्रतिवर्ष देऊन, म्हणजे ते प्रलोभन दाखवून आपण सत्तेत येऊ, पण शक्य नाहीये. त्याचं कारण असं आहे, लालू प्रसाद यादव यांच्या कार्यकाळामधला गुंडाराज आणि काँग्रेसचा भामटेपणा बिहारच्या लोकांनी चांगलाच अनुभवलेला आहे. त्यामुळे 28 लाख रुपये काय, 28 कोटी रुपयांचं जरी यांनी प्रलोभन दिलं तरी बिहारची जनता यांना भीक घालेल असं अजिबातच वाटत नाही. बाकी या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे ते जाणून घ्यायला आम्हाला निश्चितच आवडेल. तेव्हा कमेंटमध्ये तुमचं मत आवर्जून नोंदवा मित्रांनो.
जाता जाता परत एकदा छोटीशी विनंती, नम्र विनंती, हात जोडून विनंती. छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्रभरातून जे गोरगरीब गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आले, ज्यांच्याकडे जेवणा खावणाचे पण पैसे नाही आहेत, औषधाला पैसे नाही आहेत, अशांची आपण मदत करत आहोत. त्यांना दैनंदिन गरजेच्या वस्तू पोहोचवत आहोत. आपली यंत्रणा पण थोडीशी कमी पडतीये, निधी संकलन तेवढ्या मोठ्या प्रमाणावर होत नाहीये जेवढी आपली अपेक्षा आहे. तेव्हा पुन्हा पुन्हा विनंती आहे, ज्याला ज्याला शक्य आहे, जे जे शक्य आहे ते करा. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत, त्यावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जो सन्मान निधी, मदत निधी, सहकार्य निधी पाठवता येतोय, प्लीज पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला टाका, त्याची पावती बनवून आपण ते व्यवस्थित ट्रॅक रेकॉर्डवर ठेवूया. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे ते क्लिक करा. इन्स्ट्रक्शन्स फॉलो करून मेंबरशिप घ्या. 89 रुपयांची मेंबरशिप आहे फक्त, पण त्यामुळे आपल्या या सगळ्या उपक्रमांना हातभार लागणार आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या आपल्या बांधवांची आणि भगिनींची मदत करण्यासाठी ध्येय, हीच पुन्हा एकदा विनंती. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.